रोहित पवार भाजपा त्या कारवाई थांबवतो. रोहित पवार जाणार नाहीत, कुठेच जाणार नाहीत. ते आपल्या आजोबांबरोबर ठामपणे उभे आहेत, जसे आम्ही आहोत. करा कारवाया, तुम्ही किती खोट्या कारवाया करणार? हा Maharashtra हा स्वाभिमानी Maharashtra आहे. हा या दिल्लीच्या जुलमापुढे, नवीन मोगलशाहीपुढे अशा प्रकारे वाकणार नाही हा Maharashtra. कारवाई करत राहा, आम्ही लढत राहू आणि एक वेळ अशी येईल या Maharashtra त तुम्हाला आमच्या पुढे गुडघे टेकावे लागणार.
अशोक चव्हाण याच्या अगोदर काढता पाय करून भाजपमध्ये गेले.
आता रोहित पवार यांच्यावरची कारवाई सुरू आहे, अशा प्रकारची कारवाई अजित पवार यांच्यावर सुद्धा झाली. त्यांनी गुडघे टेकले आणि भाजपात पळून गेले. प्रफुल्ल पटेल यांची प्रॉपर्टी जप्त केली. इक्बाल मिर्चीशी संबंध असल्याचं पुरावे ईडीने दाखवले, ते भाजपात गेले, कारवाई थांबली. हसन मुश्रीफ काय झालं? अशोक चव्हाण आदर्श घोटाळा, त्यांच्यावरच्या कारवाया थांबल्या. पण आमच्यासारखे लोक, मग अनिल देशमुख असतील, मी असेन, रोहित पवार असतील, अन्य काही लोक आहेत आमचे सहकारी, ते आपल्या पुढे नतमस्तक व्हायला, आपल्या पायाशी बसायला तयार नाही, कारण आम्ही स्वाभिमानी मराठी माणसं आहोत. मग आमच्यावर कारवाया करायच्या, आमची घरंदारं जप्त करायची, तुम्ही काही करा, पण माझा इशारा आहे की आमच्यासारखे स्वाभिमानी लोक जोपर्यंत Maharashtra त आहेत तोपर्यंत तुमची जी इच्छा आहे Maharashtra तोडण्याची, MUMBAI गिळण्याची, मराठी माणसाला अपमानित करण्याची, Maharashtra ला कमजोर करण्याची, ती तुमची इच्छा फलद्रूप होणार नाही.
सर, शिवसेना गटाचे ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव आहेत, ते पक्षात कुठे नाराज दिसत आहेत. उद्या चिपळूणमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा, ते आपली भूमिका मांडणार आहेत.
उद्याचं उद्या पाहू.
सर, दो सवाल है मेरे. सबसे पहले आपने खुद घोषित किया था कि महाविकास आघाड़ी की जो आज एक बैठक होने वाली थी, जहाँ पे प्रकाश आंबेडकर के
मैंने आज की तारीख घोषित नहीं की. प्रकाश आंबेडकर जी 9 तारीख को जो प्रस्ताव के बारे में हमसे चर्चा करेंगे, ये सही है. लेकिन महाविकास आघाड़ी, अगर आपको लगता है कि कुछ गड़बड़ है, कोई गड़बड़ नहीं है. अभी अभी मेरी कांग्रेस के वरिष्ठ नेता और Maharashtra के इंचार्ज रमेश चेन्निथला से बात हो गई, सुबह बाला साहेब थोरात जी से बात हो गई, शरद पवार साहब से निरंतर बातचीत चल रही है, प्रकाश आंबेडकर साहब से कम्युनिकेशन चल रहा है. एक दो दिन में हम वापस बैठेंगे.
तर जागे वाटपासंदर्भात काल अमित शहाकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री.
गेले होते, फार उशीर झाला होता.
आश्चर्य आहे, ज्या स्वाभिमानासाठी शिवसेना सोडली वगैरे असं म्हणतायत, हा हे तुमचे कोणते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, आणि दिल्लीत जाऊन भांडी घासावी लागतायत व्यापाऱ्यांची 2-4 लोकसभेच्या जागांसाठी. डुप्लिकेट शिवसेनेचं नशीब हेच आहे. शिवसेना जी आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची, आम्ही 23 जागा सतत लढत होतो आणि 23 जागा लढू. पण जे डुप्लिकेट आहेत त्यांच्या वाट्याला 5 जागा येत नाहीत. 5 जागांचे तुकडे कुत्र्यापुढे हाडूक फेकावा असे फेकल्याची बातमी मी वाचतो आहे. अजित पवारांना काय 2-4 जागांवरच बोळवण करतायत, बरं का. डुप्लिकेट शिवसेना, डुप्लिकेट राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जास्त अपेक्षा करू नये. त्यांचा अस्त जवळ आला आहे.
एवढा जोर लावून ते तिकडे गेले होते, भाजपच्या सत्तेमध्ये गेले होते.
ते काय जोर लावणार व्यापाऱ्यांपुढे? त्या हिंमत आहे जोर लावायची? जोर लावून दाखवावा, जोर लावून दाखवावा. आम्ही स्वाभिमानी होतो, आम्ही जोर लावून बाहेर पडलो स्वाभिमानासाठी. इस तानाशाही के खिलाफ आवाज उठाते हैं, उनकी सभी चीजें सरकार को, ईडी को इलीगल लगती है. लेकिन अगर रोहित पवार जी कल बीजेपी में जाएंगे या अजित पवार में जाएंगे तो पूरी इलीगल चीज़ें ऑटोमेटिक लीगल हो जाएगी. जैसे अजित पवार जी की हो गई, हसन मुशरिफ की हो गई, प्रफुल्ल पटेल जी की हो गई, एकनाथ शिंदे की हो गई, हाँ, भावना गवळी की हो गई, बहुत से लोगों की हो गई, हेमंत बिस्वा शर्मा की हो गई, और कितने नाम मैं आपको बताऊं, मुझे बताइए. हाँ, राहुल शेवाळे की हो गई, सबकी हो गई. आप हमारे पार्टी में आइए, हमारे वॉशिंग मशीन में धुलकर बाहर निकलिए तो आपकी सभी चीज़ें क्लियर हो जाएगी. रोहित पवार जी को मैं पहचानता हूँ. रोहित पवार और पूरा परिवार उनका कोई भी इलीगल चीज़ नहीं कर सकता. आप मुझे बताइए, मेरा सवाल है ये लोगों एजेंसी से, जरंडेश्वर शुगर फैक्ट्री का क्या हो गया? वो जो केस था जरंडेश्वर शुगर फैक्ट्री और भी कुछ बहुत चीज़ें हैं, उस बारे में आप ईडी की क्या राय है? हाँ, आपने अजित पवार को सभी मामले में क्लीन चिट दे दी, चाहे सिंचन घोटाला हो, चाहे कोऑपरेटिव बैंक घोटाला हो, जो पहले सब इलीगल आप बता रहे थे ना, तो आप तो आपके साथ आने से सब लीगल हो गई.
ये लोग जो स्वाभिमानी लोग हैं Maharashtra के, जो लड़ना चाहते हैं आपके खिलाफ, उनको घुटने पर लाना चाहते हैं और लोकसभा चुनाव जीतना चाहते हैं. लेकिन चाहे संजय राउत हो, चाहे रोहित पवार हो, चाहे अनिल देशमुख हो, हमारे जैसे लोग, चाहे पवार साहब खुद सीनियर पवार, शरद पवार जी, हम आपके सामने घुटने नहीं टेकेंगे. हम लड़ेंगे और एक दिन आएगा कि आपको हमारे सामने घुटने टेकने पड़ेंगे.
सर, रोहित पवार यांच्यावर कारवाई होते, मात्र अजित पवारांना क्लोजर रिपोर्ट जो आहे, क्लीन क्लोजर रिपोर्ट.
बघा, रोहित पवार यांच्यावर सातत्यानं तपास यंत्रणा कारवाई करतायत. त्यांचा छळ केला जातोय, त्यांच्या कुटुंबियांचा छळ केला जातोय, त्यांना वारंवार तपासासाठी बोलवलं. असं काय गुन्हा केला रोहित पवारांनी? काय केला काय सांगा ना. उद्योग आहे, व्यवहार आहे, लहान सहान गोष्टी मागे पुढे झाल्या असतील. त्याच्यासाठी धडाधड धाडी टाकून त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करणं आणि बदनाम करणं, लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत, याचं कारण असं आहे की रोहित पवार यांनी एक भूमिका घेतलेली आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये Maharashtra वर आक्रमण करणाऱ्या दिल्लीच्या मोगलशाहीपुढे सध्याच्या न झुकण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे, जी आम्ही घेतली. Maharashtra चे लचके तोडण्याचे, Maharashtra चे उद्योग पळवण्याचे उद्योग सुरू आहेत, Maharashtra च्या स्वाभिमानावरती हल्ला करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. इतर सगळे लोक गप्प बसले असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, फडणवीस असतील, पण उद्धव ठाकरेजी, माननीय शरद पवार, रोहित पवार, संजय राऊत असे अनेक लोक आज आहेत. आमच्यावर कारवाया झाल्या होतील, आम्ही तुमच्यासमोर घुटणे टेकणार नाही, गुडघे टेकणार नाही. रोहित पवारांनी हे स्पष्ट केलं. जर त्यांच्यावर कारवाई थांबवायची असेल तर रोहित पवारांनी भाजपात जायला पाहिजे. काय करायला पाहिजे सांगावं त्या फडणवीसांनी की रोहित पवार भाजपात त्या कारवाई थांबवतो. रोहित पवार जाणार नाहीत, कुठेच जाणार नाहीत. ते आपल्या आजोबांबरोबर ठामपणे उभे आहेत, जसे आम्ही आहोत. करा कारवाया तुम्ही, किती खोट्या कारवाया करणार. हा Maharashtra हा स्वाभिमानी Maharashtra आहे. हा या दिल्लीच्या जुलमापुढे, नवीन मोगलशाहीपुढे अशा प्रकारे वाकणार नाही हा Maharashtra. कारवाई करत राहा. अजित पवारांना काय दोन चार जागांवरच बोळवण करतायत बरं का. डुप्लिकेट शिवसेना, डुप्लिकेट राष्ट्रवादी काँग्रेस.
यांनी जास्त अपेक्षा करू नये, त्यांचा अस्त जवळ आला आहे.
एवढा जोर लावून ते तिकडे गेले होते, भाजपच्या सत्तेमध्ये गेले होते.
ते काय जोर लावणार व्यापाऱ्यांपुढे? त्या हिंमत आहे जोर लावायची? जोर लावून दाखवावा, जोर लावून दाखवावा. आम्ही स्वाभिमानी होतो, आम्ही जोर लावून बाहेर पडलो स्वाभिमानासाठी. तुम्ही भांडी घासत बसा त्यांची.
तर त्यातच आज मंगळ प्रभात लोढा आणि शिवसेना शाखेचं
शिवसेना नाही, शिवसेना शाखेचं उद्घाटन करण्याची वाईट वेळ लोढाने करावी इतकी आमच्यावर आलेली नाही. शिंदे गटाशी बोला, बरोबर ना?
मुख्यमंत्री तिथं उपस्थित होणार, तर रात्री उशीर झाल्यामुळे आणि आजचा सातारा दौरा आणि
काय काय वेळ आलेली आहे की शिवसेना डुप्लिकेट शिवसेना शाखेचं उद्घाटन करण्याची वेळ त्यांच्यावर करून घेण्याची वेळ मंगलप्रभात लोढावर करून घेत आहेत. यातच सगळं आलं. MUMBAI कोणाला विकतायत, MUMBAI कशी विकतायत, शाखा कशा विकल्या जात आहेत उद्योगपतींना, व्यापाऱ्यांना, बिल्डरांना. जे बिल्डर त्यांच्या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये मराठी माणसाला जागा द्यायला तयार नाहीत, त्यांच्याकडून हा शिंदे मिंदे गट त्यांच्या शाखेचं उद्घाटन करून घेतो. यापेक्षा मराठी माणसाचा अपमान तो कोणता? चला
कोस्टल रोडसाठी उद्घाटन संदर्भात
Sir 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 sir,
चला,
आदित्य ठाकरे आणि अरविंद सावंत यांना.
महाविकास आघाड़ी जो है वो काफी हद तक पॉजिटिव दिख रही है सीट शेयरिंग को लेकर, लेकिन उसी के साथ साथ एक लेटर कल बाहर आया था जहाँ पे वंचित सीधे तौर पे बोल रही है कि महाविकास आघाड़ी हमें ऐसी सीट दे रही है जहाँ पे हम चुन के नहीं आ सकते।
नहीं, ऐसी बात नहीं है. जो लिस्ट हमारे पास वंचित बहुजन आघाड़ी के नेताओं ने दी थी कि ये सीट हम लड़ सकते हैं, लगभग हमने जो सीटें उनको ऑफर की है वो सीटें उनकी लिस्ट में है. ये मैं दावे के साथ बोलता हूँ. प्रकाश आंबेडकर जी बड़े नेता है, हमारे प्रिय नेता है, हम उनको सब चाहते हैं, लड़ाऊ नेता है, उनकी भावना मैं समझ सकता हूँ. कार्यकर्ताओं का दबाव होता है ज़्यादा सीटों के लिए, फिर भी हम उनका समाधान करने का पूरा कोशिश करेंगे. और हमें चाहते हैं जो सीटें वंचित बहुजन आघाड़ी को Maharashtra विकास आघाड़ी के सदस्य के रूप में मिलेगी वो सब मिलकर हम जीत कर लाएंगे.
सर सर 2000 सर।
सर, काँग्रेस नेते सुपारीबाज.